देवगड युथ फोरमचे अध्यक्ष आणि देवगडमधील युवा विधितज्ञ ॲडव्होकेट सिद्धेश माणगावकर यांनी आज मंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात अधिकृत प्रवेश केला. यावेळी माजी आमदार अजित गोगटे उपस्थित होते. विशेष म्हणजे ॲडव्होकेट माणगावकर यांच्यासोबत देवगडमधील शेकडो युवकांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केला आहे. सिद्धेश माणगावकर हे युवा विधितज्ञ असून सहकारमध्ये कार्यरत आहेत. ते देवगड नागरी पतसंस्थामध्ये संचालक, वेळगिवे शेती सोसायटी अध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. तसेच अग्रगण्य युथ फोरम देवगडचे अध्यक्ष आहेत. ॲडव्होकेट सिद्धेश माणगावकर यांच्यासोबत ॲडव्होकेट श्रुती माणगावकर, माजी सचिव युथ फोरम देवगडचे परिमल नलावडे, देवगडमधील युवा व्यावसायिक सागर गावकर, युथ फोरमचे देवगडचे सदस्य सौरभ मोंडकर, योगेश कोळसंबकर, पावणाई देवी देवस्थान कमिटीचे पाटगावचे अध्यक्ष विजय गुरव, माजी सरपंच श्रद्धा गुरव, पावना देवी देवस्थान कमिटी पाटगावचे विश्वस्त दत्ताराम गुरव, वेळगिवे शेती विकास संस्थेचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान संचालक प्रदीप गुरव, पाटगावचे उपसरपंच संदीप गुरव, गावठणवाडी पाटगावचे अध्यक्ष विकास गुरव, गावठणवाडी पाटगावचे सचिव मंगेश गुरव तसेच विकास तेली, विनय पराडकर यांचा समावेश आहे. यासोबतच देवगडमधील आकाश जगताप, श्रावण माळी, विराज राजाम, दीपक जानकर, शुभम महाजन, पियुष लाड, आशुतोष होनमाने, प्रसन्नजित बागवे, जयराम राजम, गोविंद शिंदे, कृष्णा कुंभार, मंथन शिरसाट, सागर कुंभार, घनश्याम मेस्त्री, चैतन्य पांचाळ, प्रणव खिचाडे, प्रथमेश पराडकर, यश मुणगेकर, अभिषेक वडार, गौरव मोंडकर, गौरव कांदळगावकर आणि शशांक बिर्जे यांच्यासह शेकडो युवकांनी पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला आहे. ॲडव्होकेट सिद्धेश माणगावकर यांच्या प्रवेशामुळे देवगड नगरपंचायतमधील राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.